नमस्कार, News18 लोकलमध्ये मी नारायण काळे आपलं स्वागत करतो. डेली Weather Update या सेगमेंटमध्ये आपण राज्यातील प्रमुख शहरांमधील तापमान तसेच हवामानाच्या स्थितीचा आढावा घेत असतो. राज्यावर असलेलं अवकाळी पावसाचं सावट आता सरलं असून अनेक शहरांमधील तापमान हे वाढण्यास सुरुवात झाली आहे. राज्याची राजधानी असलेल्या मुंबईमध्ये तर आज आणि उद्या हीटवेव्ह असणार असल्याचं हवामान विभागाने आधीच सांगितलं आहे. मुंबईबरोबरच पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नागपूर अशा सर्व शहरांमध्ये तापमानाचा पारा हा 40 अंशांपर्यंत गेला आहे. पाहुयात 29 एप्रिल रोजी राज्यातील तापमान तसेच हवामानाची स्थिती काय राहील. सुरुवात करूया राज्याची राजधानी असलेल्या मुंबईपासून. मुंबईमध्ये आज आणि उद्या हीटवेव्ह असणार असल्याचं हवामान विभागाने आधीच सांगितलं होतं. त्याप्रमाणे मुंबईमध्ये 28 एप्रिल रोजी 39 अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली. 29 एप्रिल रोजी देखील मुंबईचं तापमान हे 38 अंश सेल्सिअस असणार असून यानंतर मात्र तापमानात काहीशी घट होणार आहे. मुंबईनंतर आता येऊयात पुण्याकडे. पुण्यामध्ये या वर्षीचं सर्वाधिक 42 अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान 28 एप्रिल रोजी म्हणजेच आज नोंदवलं गेलं. 29 एप्रिल रोजी यामध्ये एका अंशाने घट होणार असली तरी पुणेकरांना पुढील काही दिवस उष्णतेपासून दिलासा मिळणार नसल्याचंच दिसत आहे. मुंबई पुण्यानंतर आता येऊयात विदर्भाकडे. विदर्भावर पुढील 2 ते 3 दिवस हे अवकाळी पावसाचं सावट कायम असणार असून मेघगर्जनेसह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस नागपूर आणि आसपासच्या परिसरात पडू शकतो. नागपूरमध्ये 28 एप्रिल रोजी 38 अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली. 29 एप्रिल रोजी यामध्ये 3 अंशांनी वाढ होऊन ते 41 अंश सेल्सिअस राहू शकतं. अवकाळी पावसाच्या तडाख्यानंतर मराठवाड्यातील तापमान देखील वाढण्यास सुरुवात झाली असून 28 एप्रिल रोजी छत्रपती संभाजीनगरमध्ये 41 अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली. 29 तारखेला देखील छत्रपती संभाजीनगरचं तापमान हे 41 अंश सेल्सिअस एवढंच असणार आहे. 28 एप्रिल रोजी नाशिकमध्ये 40 अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली. त्यामध्ये एका अंशाने वाढ होऊन ते 41 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तर नाशिकमध्ये 39 अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली. यामध्येही एका अंशाने वाढ होऊन ते 40 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तर मंडळी, हा होता राज्यातील प्रमुख शहरांमधील हवामान तसेच तापमानाच्या स्थितीचा आढावा. एकंदर राज्यातील मुंबई आणि पुण्यामधील हवामान हे कोरडं राहणार असून उष्णताही प्रचंड वाढणार आहे. तर विदर्भावर पुढील काही दिवस अवकाळी पावसाचं सावट कायम असणार आहे. असेच डेली Weather Updates पाहण्यासाठी पाहत रहा local18 Marathi.